वळूयात पुढच्या बातमीकडे. हेडफोन घालून वाहन चालवणाऱ्यांवरती आता कारवाई होणार आहे. परिवहन मंत्र्यांच्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे. एक महिन्यापूर्वी याबाबत सूचना दिल्या गेल्या होत्या, पण अद्याप कार्यवाही झालेली नाहीये. या संदर्भात आज होणाऱ्या एस टी महामंडळाच्या बैठकीमध्ये आपण जाब विचारणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. प्रवाशांचा जीव धोक्यात घालणारं कोणतंही कृत्य सहन केलं जाणार नाही. हेडफोन घालून वाहन चालवणाऱ्यांवर कारवाईबाबत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडून आज होणाऱ्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात येणार आहे. या संदर्भात तक्रारी करण्यासाठी अंधेरी प्रादेशिक परिवहन विभागासाठी असलेला संपर्क क्रमांक संपूर्ण मुंबई महानगर प्रदेश विभागासाठी खुला केला जाणार आहे. दुचाकी किंवा चारचाकी वाहन चालवताना हेडफोन घालून चित्रपट, रील्स, क्रिकेटचे सामने पाहणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढतीये, त्यामुळे अपघात होण्याचं प्रमाण देखील अधिक आहे. मुंबई पुणे महामार्गावर एसटीच्या शिवनेरी बसचा चालक बावीस मार्च रोजी क्रिकेटचा सामना पाहण्यात दंग होता. बसमधील एका प्रवाशाने याचं चित्रण करून ते सरनाईक यांना पाठवले होते. त्यावर सरनाईक यांनी एस टी महामंडळाला तात्काळ आदेश देऊन त्या चालकाला निलंबित करण्याचे आदेश दिले. ही बस खासगी कंत्राटदाराची असल्यामुळे त्याला पाच हजार रुपयाचा दंड ठोठावण्यात आला. हेडफोन घालून वाहन चालवणाऱ्यांवर कारवाई करण्याची नियमावली तयार करण्याचे आदेश देऊन एक महिना उलटलेला आहे, मात्र त्याबाबत काहीही कृती न झाल्याने अठ्ठावीस एप्रिल रोजी होणाऱ्या एस टी महामंडळाच्या बैठकीमध्ये संबंधित अधिकाऱ्यांना जाब विचारला जाणार आहे असं त्यांनी स्पष्ट केलंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोयल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, आपण पाहतोय की हेडफोन घालून वाहनं चालवणाऱ्यांची संख्या दिवसागणिक वाढताना पाहायला मिळते. अशामध्येच आता परिवहन मंत्र्यांनी दिलेले आदेश सुद्धा पाळले गेलेले नाहीयेत, त्यावर काही कार्यवाही झालेली नाही आणि आज त्या संदर्भात बैठक घेण्यात येणार आहे. अधिकचा तपशील.
पाहायला गेलं तर जान्हवी, मुंबईत जे आहे ते अपघाताचं प्रमाण आहे ते कमी करण्यासाठी परिवहन मंत्र्यांनी जे या यावर निर्णय असा घेतलाय की हेडफोन घालून जे वाहन चालक गाडी चालवत आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याचा जो त्यांच्या बैठकीत एक निर्णय झाला आणि याबाबत एक सूचना दिल्या गेल्या होत्या. मात्र अद्यापही त्या संदर्भात काही ज्याची चर्चा झाली नव्हती. मात्र एस टी महामंडळाच्या बैठकीत ते या सगळ्या ज्या बैठकीत ताप विचारणार आहे, प्रवाशांचा जीव धोक्यात घालणारे कुठलेही कृत्य आहेत ते सहन केले जाणार नाही. हेडफोन घालून चालवणाऱ्या वाहन म्हणजे आपण पाहिलं असेल काही ठिकाणी असे जे ते राज्य परिवहन महामंडळाचे जे चालक आहेत ते मोबाईलचा सर्रास वापर करताना पाहायला मिळाले. काही ठिकाणी ते फोनवरती बोलणं असेल किंवा मोबाईलवर व्हिडिओ पाहणं असेल तर चक्क काही दिवसापूर्वी एक वाहन चालक आहे तो मोबाईलवर जे आहे ते I P L match पाहताना मिळाला. त्यानंतर ते प्रवाशांच्या जे आहे ते सुरक्षिततेसाठी हा निर्णय घेतला गेला आहे.
हम्म हम्म
सोमवारी अठ्ठावीस तारखेला या बैठकीत निर्णय झाला होता आणि या सगळ्या संदर्भात अंधेरी प्रादेशिक परिवहन विभागासाठी असलेला जो संपर्क नंबर आहे तो जो आहे तो खुला केला जाणार आहे.
हम्म
त्यामुळे यापुढे जर हेडफोन घालून वाहन चालवणाऱ्या जे ते चालक असतील त्यांच्यावरती कडक जे तो शासन केलं जाईल, त्यांना त्याबद्दल स्थगित जी ती जी काही कारवाई असेल ती केली जाईल.
जी जी धन्यवाद महेंद्र दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.